बातमी आहे उदयनराजे यांच्या वक्तव्यासंदर्भात. साताऱ्याचं राजकारण आपण आणि Shivendrasinh Raje करणार असं त्यांनी म्हटलंय. Udayanraje Bhosale यांनी शशिकांत शिंदेंना नाव न घेता टोला लगावलाय. साताऱ्याचं राजकारण आपण आणि Shivendrasinh Raje करणार असं वक्तव्य उदयनराजे यांनी केलंय. उदयनराजे यांनी शशिकांत शिंदे यांना नाव न घेता टोला लगावलाय.
शिवेंद्र राजे आणि मी एकत्र असल्यानंतर म्हणजे आहेच, मला पण बघायचं जिल्ह्याचं राजकारण कोण काय करत. हे सगळे एवढे शत्रू मारतात ना, असं कसं काय कोणी पण असू, कोणी पण वरचा देव जरी आला ना.